चौदा वर्षाखालील आत्मन आर्यन क्रिकेट स्पर्धेचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये नामवंत संघांचा समावेश आहे.
सोलापुरातील सुयश गुरुकुल इथं चौदा वर्षाखालील आत्मन आर्यन क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून याचं उद्घाटन आत्मन आर्यन अकॅडमीचे मॅनेजर अनिकेत सर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी किरण डिंगे, अक्षय हावळे यांची उपस्थिती होती. पहिला सामना मॉडेल क्रिकेट अकॅडमी विरुद्ध युनायटेड क्रिकेट क्लब यांच्यात झाला. मॉडेल अकॅडमीनं सव्वीस षटकात सात बाद एकशे नव्याण्णव धावा केल्या. युनायटेड संघानं सात बाद एकशे सत्याहत्तर धावा केल्या. पहिला सामना हा मॉडेल क्रिकेट अकॅडमीने जिंकला. दुसरा सामना गॅरी कस्टन विरुद्ध पी एस ए इंदापूर यांच्यात झाला. गॅरी कस्टन संघानं तीस षटकात सहा बाद दोनशे साठ धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल पी एस ए इंदापूर संघानं सत्तावीस षटकात सर्व बाद एकशे चोवीस धावा केल्या. दुसऱ्या सामन्यात गॅरी कस्टन संघानं मोठा विजय मिळवून आपला दबदबा दाखवून दिला. या सामन्यात पंच म्हणून अशोक डोंबाळे, अनिल सलगर, किरण डिंगे यांनी काम पाहिलं.